आज मी 1 लिटर दुधाचे मस्त असे मसाला दूध केलेले आहे आणि यामध्ये वापरलेला जो मसाला आहे तोही घरच्या घरी अगदी फ्रेश तयार केलेला आहे. फक्त 15 मिनिटांमध्ये मसाला दूध आणि मसाला दोन्ही रेसिपी तयार होतात. आणि हा जो मसाला केलेला आहे हा तुम्ही बासुंदी, मसाला दूध, खीर असे वेगवेगळ्या दुधाच्या पदार्थामध्ये वापरू शकता. चव तर खूप छान आणि मस्त लागते. यामध्ये मिल्क पावडर, खवा वगैरे काहीच वापरलेला नाहीये. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व साहित्याचंही माप मी अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. तरीही काही समस्या असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि नक्कीच रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरायचं नाही बरं का. नमस्कार, मी उज्ज्वला. एक जाड बुडाची कढई घेतली, त्यामध्ये मी 1 लिटर दूध ओतून घेते. आता तुम्ही कढई पातेलं काहीही घ्या, फक्त जाड बुडाचे घ्या आणि शक्यतो निरसे दूध घ्या. निरसे दूध म्हणजे न तापवलेले. आता जर तुम्हाला निरसे दूध भेटलेच नाही तर त्यावरची जे तापवलेल्या दुधावरची साय असते ती साय मात्र यासोबत गरम करायला घ्यायची नाही, कारण ती वितळते आणि नंतर तुपाचा तवंग येतो वरती. तसे होऊ नये म्हणून साय काढून दूध गरम करायला ठेवू शकता. मीडियम गॅसवरती दूध मी एका गॅसवरती गरम करायला ठेवले आणि दुसरीकडे यामध्ये टाकायचा मसालाही तयार करून घेऊ. मसाला तयार करायला एक पॅन मीडियम गॅसवरती गरम करायला ठेवला. त्यामध्ये 10 बदाम, 10 काजू, 1 चमचा भरी भोपळ्याची बी घेतली, सोबतच 5 ते 6 पिस्ता आणि 5 हिरव्या विलायच्या घेतल्या. यामध्ये आता जायफळ आणि चारोळी टाकणार आहे, पण ते नंतर टाकणार आहे. तर नेमके ते केव्हा टाकायचे यासाठी व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा. आता हे सर्व साहित्य फक्त 2 मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. 2-1 मिनिटात सर्व साहित्य छान भाजल्या गेलं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं. याची चव खूप छान आणि मस्त लागते भाजल्यामुळं. मसाला भाजेपर्यंत मीडियम गॅसवरती याच्यावरती साय आलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊ. आता जर मिक्सर तुमच्या जवळच असेल तर गॅस मीडियम राहू द्या, पण थोडेसे लांब असेल तर मात्र गॅस कमी करून घ्यायचा, कारण उतू जाऊन दूध वायाला जाऊ नये म्हणून एखाद मिनिटं शिल्लक लागला तरी चालतो. दुधाचा मसाला तयार करण्यासाठी मिक्सरचे भांडे चांगले स्वच्छ करून घ्यायचे. त्यामध्ये भाजून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स घालायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यातले पदार्थ बदलू शकता किंवा प्रमाणही थोडंसं शिल्लक घेऊ शकता. सुरुवातीला थोडंसं जाडसरे वाटून घेतलं. आता यातले जवळपास 2 चमचे मी बाजूला काढून ठेवते, कारण हे आपल्याला दूध तयार झाल्यावर नंतर घालायचे आहे. म्हणजे दूध पिताना छान असे दाताखाली तोंडात येतात ते आणि त्यामुळे चव छान लागते दुधाची. तर बाकीचं जे आहे ते चांगलं बारीक वाटून घेते, पण त्याआधी त्यामध्ये जायफळचा एक छोटासा तुकडा टाकते, त्यामुळे याची चव खूप छान आणि मस्त लागते. हे बघा, जेवढे शक्य होईल तेवढी बारीक ही पावडर तयार करून घेतली. तर एकदम कमी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये 1 चमचाभर म्हणजे फक्त 10 रुपयाची चारोळी घातली. आता एकदम कमी गॅसवर काही सेकंद ही भाजली की गॅस बंद करून टाकायचा. त्यानंतर गरम पॅनमध्ये 10 ते 12 केसरच्या काड्या घातल्या. आता केसर नसेल घालायचे तर मसाल्यामध्ये 1 चिमूटभर हळद घालू शकता. जास्त हळद घालायची नाही, नाहीतर उग्र वास येतो दुधाचा. आता केसरमुळे छान कलरही येतो आणि छान सुगंध येतो, पण घालायचे असेल घाला, नाही घातली तरीही चालते. फक्त गरम पॅनमध्ये काही सेकंद भाजून घ्यायचे.
त्यानंतर ह्या पॅनमध्ये जो मसाला बारीक वाटून घेतलेला होता तो घालायचा आणि तो केशर आणि चारोळी हे सर्व गरम पॅनमध्ये जवळपास अर्धा मिनिटभर असे फिरवून घ्यायचे, म्हणजे थोडासा गरम होतो, त्यामुळे याची चव छान लागते. आता कच्चाही वाटून घेतला तरीही चालतो, पण असा भाजून घेतल्यामुळं मसाल्याची चव अगदी दुप्पट होते. तर मी एका वाटीमध्ये काढून घेते. कढई मी इकडच्या गॅसवरती ठेवली आणि मीडियम गॅसवरती दूध जवळपास 5 मिनिटं उकळत आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार केला, म्हणजे फक्त 5 मिनिटातच आपण एकदम छान आणि मस्त घरच्या घरी फ्रेश असा दुधात घालण्याचा मसाला तयार केलेला आहे. यामध्ये मसाला घातला तयार केलेला की दूध थोडेसे घट्टसर होते, पण तुम्हाला आणखीन घट्ट आवडत असेल तर आणखीन 3-4 मिनिटं मीडियम गॅसवरती उकळून घेऊ शकता. मी मात्र यामध्ये आता लगेच मसाला घालणार आहे आणि मसाला मी चमच्याने मोजून दाखवते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल अर्धा लिटर दूध मसाला दूध करायचे असले तर किती चमचे घालायचं ते. मोठ्या चमच्याने मोजले तर जवळपास 4.5 चमचे मसाला भरलेला आहे यामध्ये घातला तर, आणि 2 चमचे आपण जाडसर काढूनही ठेवलेला आहे बाजूला. आता छान असं हे मिक्स करून घेते. यामध्ये ते केसर घातलेले आहे, त्या केसरचा हळूहळू याला छान कलर येईल आणि मसाला जो घातलेला आहे त्याची चवही यात उतरेल आणि किंचित थोडंसं घट्टही होईल. बघा, जवळपास मसाला घातल्यानंतर 4-1 मिनिटं शिजवले, किती सुंदर आणि मस्त कलर आलेला आहे, खूप छान आणि मस्त सुगंध येऊ लागला. दूध तयार झालेले आहे. आता तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं घट्ट आवडत असेल तर थोडंसं घट्ट करून घेऊ शकता, पण मी मात्र एवढंच घट्टही ठेवणार आहे, अति पातळही नाही आणि अति घट्टही नाही, असेच खूप छान आणि मस्त लागते. आता यामध्ये आपल्याला घालायची ती म्हणजे साखर. 1 लिटर दुधासाठी एक मध्यम आकाराची वाटी भरून साखर घेतली. वजन सांगायचे झाल्यास 160 ग्रॅम. आता दूध जर तुम्ही आटवून घेतले थोडेसे तर 2-4 चमचे कमी घाला, पण मी जास्त आटवलेले नाहीये, त्यामुळे एवढ्या साखरेमध्ये एकदम छान आणि मस्त असे गोड दूध तयार होते. आता याला पुन्हा 4-1 मिनिटं उकळून घ्यायचे, कारण सुरुवातीला 2-1 मिनिटात ही साखर पतली विरघळते, त्यामुळे दूध पतले होते. नंतर घट्ट होण्यासाठी पुन्हा 2-1 मिनिटं उकळून घेऊ. सुरुवातीला मसाला तयार करेपर्यंत 5 मिनिटे दूध उकळून घेतले. नंतर मसाला घातल्यावर पुन्हा 4 मिनिटं उकळले. नंतर साखर घातली, साखर घातल्यावर पुन्हा 4 मिनिटं उकळले, म्हणजे टोटल 14 मिनिटं आपण हे मीडियम गॅसवरती दूध उकळून घेतले. फुल गॅस मात्र बिलकुल केलेला नाही, उलटा कमी केला होता थोड्या वेळासाठी. आता जो जाडसर मसाला आपण वाटीत काढून घेतलेला आहे तो घालू आणि नंतर एखाद मिनिटभर उकळून घेऊ. म्हणजे फक्त 15 मिनिटांमध्ये मसाला दूध आणि त्यात घालण्याचा छान असा मसाला तयार होतो. म्हणजे 15 मिनिटांमध्ये दोन्ही रेसिपी तयार होतात, चवीला खूप छान आणि मस्त लागतात. मी आता हे दूध बाउलमध्ये काढून घेते. बाउलमध्ये ओतून घेतल्यानंतर तुम्ही अगदी कोमटही पिऊ शकता किंवा थंड करूनही पिऊ शकता. मी छोट्या छोट्या कपात काढले आणि थोडेसे शिल्लकचे झालेले आहे. आता असे छोट्या कपात घ्या किंवा अगदी मोठ्या ग्लासमध्येही पिऊ शकता. तुम्हाला खूप जास्त आवडत असेल, घरात मेंबर कमी असेल तर, किंवा असे मध्यम आकाराचे ग्लास घेऊ शकता. आता ह्याच पद्धतीने तुम्ही 2 लिटर मसाला दूधही तयार करू शकता किंवा अर्धा लिटरही करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता येणाऱ्या कोजागिरीला तर असे मसाला दूध कराच, पण असा मसाला तयार करून तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीमध्ये वापरू शकता. रेसिपी तुमच्या जवळच्यांनाही शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.